Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत सोयाबीन बाजार भावात होणार वाढ, सध्या विकू नका तज्ज्ञांचे मत. सोयाबीन या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ व माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, सोयाबीन मार्केटची प्राईज. केंद्र सरकारने नुकतीच सोयाबीन शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. या निर्णयामुळे राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारने 15% ओलाव्याच्या सोयाबीनसाठी 4892 रुपये प्रति क्विंटल हमी भाव जाहीर केला आहे. सध्याची परिस्थिती काय आहे ते जाणून घेऊया. गेल्या काही काळापासून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनेक समस्यांना तोंड घ्यावे लागत होते. व्यापारी वर्गाकडून होणारी पिळवणूक आणि कमी भावाची समस्या यामुळे शेतकरी हवालदिल झाले होते. विशेषतः व्यापारी जास्त ओलाव्याचे कारण देऊन कमी भाव देत होते. शेतकऱ्यांना आपला माल कमी किमतीत विकावा लागत होता. अफवांचे बाजारातील वातावरण, योग्य बाजारभाव न मिळाल्याने आर्थिक नुकसान. सरकारी निर्णयाचे महत्त्व काय ते बघूया. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे अनेक सकारात्मक बदल होणार आहेत. तर कोणते बदल आहेत ते बघूया. 15% ओलावा असलेल्या सोयाबीनला सुद्धा हमीभाव मिळणार. दुसरा, व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांची फसवणूक करता येणार नाही. शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचा योग्य मोबदला मिळणार. चौथा, बाजारभावात वाढ होण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला काय आहे या माहितीमध्ये आपण ते बघूया. सध्या ज्या शेतकऱ्यांकडे सोयाबीनचा साठा आहे त्यांनी घाई न करता योग्य वेळेची वाट पाहावी. सध्या सोयाबीन विक्री टाळावी. हमीभावाची अंमलबजावणी होईपर्यंत थांबावे. केवळ योग्य किंमत देणाऱ्या व्यापाऱ्यांशीच व्यवहार करावा. अफवांवर विश्वास ठेवू नये. निवडणुकीनंतर सोयाबीनच्या बाजारभावात वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सरकारी निर्णयामुळे बाजारपेठेत सकारात्मक वातावरण निर्माण होईल. शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाचे चांगले फळ मिळण्याची संधी उपलब्ध होणार आहे.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती काय आहेत या माहितीमध्ये आपण बघूया. हमी भाव 4892 रुपये प्रति क्विंटल, मान्य ओलावा 15%, खरेदी महाराष्ट्र शासनाच्या हमी भाव दराने. तर केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक हित जपले जाणार, व्यापाऱ्यांकडून होणारी पिळवणूक थांबणार आहे. शेतकऱ्यांनी धैर्य ठेवून योग्य वेळेची वाट पाहावी आणि आपल्या उत्पादनाचा योग्य मोबदला मिळावा. हा निर्णय शेतकऱ्यांच्या हिताचा असून यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचा योग्य मोबदला मिळण्यास मदत होणार आहे. सरकारच्या या पावलामुळे शेती क्षेत्रातील एक महत्त्वाची समस्या सुटण्यास मदत होणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.